वळूया पुढच्या बातमीकडे. अभिनय सम्राट अशोक सराफ आणि सुलेखनकार अच्युत पालव यांना भारत सरकारचा पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अशोक सराफ यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे आभार मानले, तर आपण अशोक मामांचे फॅन असल्याचं म्हणत एकनाथ शिंदेंनी अशोक सराफ यांचं कौतुक केलं.
शिंदे साहेब यांच्या हस्ते नटसम्राट अष्टपैलू कलाकार अशोक मामा सराफ यांचा सत्कार. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपला प्रवासाबद्दल.
या नाट्य परिषदेचे जे पदाधिकारी असतील, अजित भुरे वगैरे, या लोकांचं विलक्षण माझ्यावर प्रेम आहे, याबद्दल कला मग मी काय बोलूच शकत नाही. तेव्हा या लोकांनी जो मला इकडे उभं राहण्याचा जो प्रयत्न केला आणि उभं राहून माझा सत्कार तुमच्यासमोर केला, याबद्दल मी या नाट्य परिषदेचा सुद्धा आभारी आहे.
अशोक सराफ यांना केंद्र सरकारने पद्मश्री पुरस्कार जाहीर केल्यानंतर आपल्या सगळ्यांनाच आनंद झाला, कारण शेवटी हा आपला महाराष्ट्राचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे. आणि अशोक मामांना आणि वहिनींना स-, स-, आनंद झाला तेवढा मलाही झाला, कारण मी अशोक मामांचा मी फॅन आहे. मी मुख्यमंत्री असताना अशोकजींना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्याचं भाग्य मला लाभलं, याचा आनंद आहे मला.
आणि यानंतर आता एक वेगळी बातमी. भारतीय सीमांचं रक्षण करणाऱ्या